नमस्कार माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आहे. आदिती तटकरे बालविकास मंत्री यांनी एक महत्त्वाचा अपडेट दिले. ते अपडेट म्हणजे ज्या माता भगिनींना KYC मुळे पैसे पडले नाहीत त्या माता भगिनींना आता काय करायचं आहे, ती काय प्रोसेस आहे ते आदिती तटकरे जी मंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. तर माता भगिनींनो, ज्या माता भगिनींना KYCमुळे जे पैसे पडले नाही, जे तांत्रिक त्रुटीमुळे पैसे पडले नाहीत त्यांना काय करायचं आहे, तर आदिती तटकरे यांनी असं सांगितलं की लाडक्या बहिणीला आता ते KYC DBT करून घ्यावं लागणार आहे, कारण जेणेकरून जे गव्हर्नमेंटचं जे पेमेंट आहे ते DBTद्वारेच दिलं जाणार आहे. आणि लाडक्या बहिणीला KYC करणं हा अनिवार्य आहे. KYC नाही केली तर तुम्हाला पैसे पडणार नाहीत असं पण त्यांनी म्हटलेलं आहे. जर तुमची KYC असेल तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, तुमचं DBT असेल तर तुम्हाला काही करायची गरज नाही, जेणेकरून कारण शासन हे तुम्हाला DBT मार्फत पैसे देतं आणि DBTद्वारे पैसे तुमच्या अकाउंटवर जमा केले जातात. आणि जर तुमचं DBTच ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला पैसे पडणार नाहीत, तुमचं ते त्रुटीमध्ये जाईल. तर तुम्हाला त्रुटीमध्ये यायचं नसेल तर तुम्हाला KYC करून घ्या. आणि जर तुमचं सगळं ओके असेल, KYC असेल आणि तुम्हाला पैसे पडले नसेल तर तुम्हाला थांबायचं आहे, कारण जो पहिला टप्पा आहे तो पहिला टप्पा पैसे देण्यासाठी चालू आहे, पैसे देण्यासाठी चालू आहे. काही महिलांना पैसे पडलेले आहेत आणि ज्या महिलांचं KYCमुळे पेंडिंग आहे त्या महिलांना दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच आता जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये पैसे पडणार आहेत. जे सहावा हप्ता जो पेंडिंग होता तो जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात पडणार आहे आणि जो आठवा हप्ता आहे तो, जो सातवा हप्ता आहे जानेवारीचा तो तुम्हाला जानेवारीच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये पडणार आहे असं शक्यता वर्तवली जाते. तर माता भगिनींनो, लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला KYC संदर्भात काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवरती माहिती आहे. जर तुम्ही SBI खातेधारक असाल तर तुम्हाला ATMद्वारे KYC कशी करायची ते पण आपल्या व्हिडिओमध्ये आहे, आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही जाऊन नक्की व्हिजिट करा. तर माता भगिनींनो, तुम्हाला जर काही अडचण असेल, तुम्हाला काही तक्रार असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला पैसे पडले का नाही, तुम्हाला सहावा हप्ता पडला का नाही ते पण कमेंट करून सांगा. आतापर्यंत तुम्हाला किती हप्ते पडले आणि तुम्हाला सहावा हप्ता पडला का नाही, तुम्ही सातव्या हप्त्याची तुम्हाला आतुरता लागलेली आहे का नाही. तर माता भगिनींनो, तुम्हाला काय प्रश्न असतील, तुम्हाला काय अडचणी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. पण आदिती तटकरे यांनी एकच सांगितलं की लाडक्या बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला जर DBT नसेल तर तुम्हाला DBT म्हणजेच KYC करणं अनिवार्य आहे, त्याशिवाय तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे पडणार नाहीत. तर माता भगिनींनो, तुम्हाला महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी सोपं होऊन जाईल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाचा अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. किती मिनिटं झालं?